हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. तर व्हिडिओला सुरुवात झालेली आहे, पण त्याच्या अगोदर तुम्हाला मी सांगेन की आजचा व्हिडिओ आपला खूप छोटासा आहे आणि तुम्ही याला मिनी ब्लॉग म्हणू शकता. तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. त्या अगोदर मी तुम्हाला सांगते की जे कोणी मला पहिल्यांदा बघत असतील आणि ज्यांनी अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर त्यांनी फटाफट सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकॉन असते त्याच्यावरतीही प्रेस करा आणि ऑल ऑप्शनवरती क्लिक करत जावा. त्यांनी काय होईल तर तुम्हाला सगळ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स येतील आणि तुम्हाला सगळे व्हिडिओ पाहता येतील. आता हे सगळं मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगते आहे, कारण तुम्ही व्हिडिओ बघण्याच्या नादात सबस्क्राईब करायचं विसरून जाता, म्हणून मी तुम्हाला आठवण करून दिली. तर चला आता आपण व्हिडिओ पुढे कंटिन्यू करूया. तर तुम्हाला माहीत आहे की महाशिवरात्री होती आणि महाशिवरात्रीचा उपवास दुसऱ्या दिवशी सोडला जातो आणि उपवास सोडण्यासाठी आपण आपल्या आवडीचं किंवा मग जे आपल्याला आव आवडतं आहे आपल्या गरजेनुसार आपण त्या तो प्रसाद बनवत असतो. तर मीही उपवास सोडण्यासाठी बनवलेलं होतं ते मी तुम्हाला सांगतेच. तर मी बनवलेली शेवयांची खीर प आणि पनीर कढाई, डाळ भात, चपाती आणि पापड थोडेसे तळलेले होते. असा मी एकदम साधा सिंपल मेनू बनवलेला होता. तर तो तुम्हाला पुढे जाऊन मी दाखवेनच. तर थोडीशी मी खीरीची रेसिपी सांगते. तर खीर करताना शेवयांची मी नेहमी शेवया तुपावरती भाजून घेते, भाजलेल्या असल्या तरीसुद्धा, आणि नंतर त्याच्यामध्ये काजू बदाम आणि पिस्त्याची पूड आणि अर्धी जरा भरड असते ते टाकते, भाजून घेते, दूध ओतते, साखर घालायची, वेलची पावडर घालायची, केशर असेल तर केशर घालायचं, नाही नसेल तुमच्याकडे तर नाही घातलं तरी चालेल. छान अशी शिजून द्यायची, खूप छान अशी खीर बनते. तर आत्ता मी डाळीला फोडणी दिली, अगोदर पापड तळून घेतले आणि त्याच कढईमध्ये डाळीला फोडणी दिली. तर आणि भाजीमध्ये ना पनीर अजून घातलेलं नाही आहे, तर त्याच्यामध्ये मी मटर पण घातलेत, तर ते पण शिजायचे होते. तर म्हटलं की आता शिजले की त्याच्यामध्ये पनीरचे तुकडे जे करून ठेवलेले आहेत तेही घालून घेणार. तर तुम्ही बघताच आहात की मी आता पनीरचे तुकडे घातले. आता अजून पाच मिनटं फक्त मी त्याला शिजवणार आणि गॅस बंद करणार. तर भाजी आता होतच आलेली आहे. तर आता भाजीवरती झाकण ठेवून पाच मिनटं शिजवणार आणि चपात्या वगैरे बनवून घेणार. तर पूर्ण जे जेवण आहे ते तुम्हाला मी थाळी दाखवत आहे. तर इथे आहे आपलं कढाई पनीर आणि त्याच्या बाजूला आहे शेवयांची खीर, डाळ भात आहे, चपाती आहे आणि पापड. बस एकदम साधं सिंपल अशी जेवण बनवलेलं, थाळी बनवलेली. तुम्हाला कशी वाटली सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. तर चला उद्या पुन्हा भेटेन, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. Bye bye.